महाराष्ट्र स्टेट B M S B H M S म्हणजे ग्रुप बी, त्याच पद्धतीने ग्रुप सी म्हणजे फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी या सर्व कोर्सेससाठीचं चॉईस फिलिंग केव्हा सुरू होऊ शकतं, एक्झॅक्टली टाइम टेबल कशा पद्धतीने आहे, असे असंख्य प्रश्न विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये आहेत. नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, ग्रुप ए म्हणजे एमबीबीएस बीडीएसचा राऊंड वन झालेला होता. त्या विद्यार्थ्यांचे ज्यांचा नंबर लागला त्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन देखील घेतलेला आहे. असे अनेक विद्यार्थी आहेत की जे बीएमएस साठी वाट पाहतायत, फिजिओथेरपीसाठी वाट बघतायत, बीएचएमएस करायचं आहे. सर थोडासा स्कोर कमी आहे, बीएमएस पण आम्हाला करायचं आहे, त्याच्यासोबत एमबीबीएस पण ट्राय करायचं आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी एक्झॅक्टली टाइम टेबल कशा पद्धतीने आहे ते आपण आता पाहणार आहे. आता ही एक नोटीस आहे, नोटीस नंबर तेरा तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल. एक्झॅक्टली ही नोटीस कशा कशासाठी आहे ते समजून घ्या. Schedule of C A P round one and two for B A M S, B H M S, B U M S, म्हणजे हे आहे ग्रुप ग्रुप बी, ग्रुप बी साठी आहे. ग्रुप ए चा तर झालेला आहे, याच्यामध्ये आपण आता डिस्कशन करत नाहीत. आपण ग्रुप बी आणि ग्रुप सी चा टाइम टेबल कशा पद्धतीने ते आता आपण बघणार आहे. ठीक आहे, आता B M S, B H M S आणि बी यू एम एस याच्यासाठी सुरुवातीला काय सांगितलंय ते आपण बघून घेऊया. ठीक आहे, आता राऊंड वन आणि राऊंड टू चा टाइम टेबल लक्षात घ्या. पहिल्यांदा राऊंड वन राऊंड टू चा एक्झॅक्टली कशा पद्धतीने बघा. आता इथे काय सांगितलेलं आहे, online registration and session apply for group B, म्हणजे याच्यासाठी candidate who registered previously need not to register again, म्हणजे ज्यांनी आधी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आता आपण जे सुरुवातीला रजिस्ट्रेशन केलेलं होतं ज्यामध्ये वन थाउजंड आपण पेमेंट करून सर्व विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट अपलोड केलेले, हे रजिस्ट्रेशन ज्या विद्यार्थ्यांनी केले त्या विद्यार्थ्यांना डबल हे रजिस्ट्रेशन करण्याची बिलकुल गरज नाहीये. आपण जे सुरुवातीला रजिस्ट्रेशन केलेले होते ते ग्रुप ए साठी पण होतं, ग्रुप बी साठी पण होतं आणि ग्रुप सी साठी पण होतं. ठीक आहे, तिन्ही ग्रुपसाठी हे रजिस्ट्रेशन होतं. आणि ज्या विद्यार्थ्यांनी जर आता कुठल्या विद्यार्थ्यांनी केलंच नसेल, सर मला तेव्हा असा विचार असेल रिपीट करायचा आहे म्हणून मी रजिस्ट्रेशन केलं नव्हतं, पण आता माझा विचार बदलला, अशा विद्यार्थ्यांसाठी ही अपॉर्च्युनिटी आहे. त्या विद्यार्थी आता फक्त ग्रुप बी साठी अप्लाय करू शकतात. ग्रुप ए चा आता तर काही नाहीये, ते राऊंड थ्रीच्या वेळेस तुम्हाला करता येईल. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी आता रजिस्ट्रेशनच केलेलं नाहीये किंवा एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो मध्ये चेंज झालेला होता, तर तो एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार जर तुम्ही आता एलिजिबल झालेले असाल तर अशा विद्यार्थ्यांना हे नवीन रजिस्ट्रेशन करता येतं एक तारखेपासून चार तारखेच्या रात्री बारा वाजेपर्यंत. मग रजिस्ट्रेशन करायचं, सेशनला अप्लाय करायचं, त्याच्यानंतर काय सांगितलेलं पुढे की त्याच्यानंतर पेमेंट पेमेंट करायचं आहे सेम एक तारखेपासून चार तारखेपर्यंत, डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत चार तारखेपर्यंत. त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे सहा तारखेला. ठीक आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन, पेमेंट आणि डॉक्युमेंट अपलोड एक तारखेपासून चार तारखेपर्यंत. ज्या विद्यार्थ्यांनी प्रिव्हियसली केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा सांगतो, डबल रजिस्ट्रेशन करण्याची बिलकुल गरज नाहीये. त्याच विद्यार्थ्यांसाठी हे रजिस्ट्रेशन आहे ज्यांनी आधी केलं नव्हतं. सर आमचं रजिस्ट्रेशन झालेलं होतं आधीच, तर तुम्हाला हे सहा तारखेपर्यंत काहीच करायची गरज नाहीये. सहा तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार आहे, ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलंय ते कंबाईन सर्वांचाच येईल. त्याच्यानंतर काय बघा, सीट मॅट्रिक्स इथून पुढे महत्वाचं लक्षात घ्या. सीट मॅट्रिक्स येईल ग्रुप बी साठी तीन कोर्सेससाठीच आठ तारखेला सीट मॅट्रिक्स येईल. त्यानंतर ऑनलाईन फिलिंग ऑफ चॉईसेस म्हणजे प्रिफरन्सेस फॉर ग्रुप बी आठ तारखेपासून दहा, आठ, नऊ आणि दहा असे तीन दिवस दिलेले आहेत चॉईस फिलिंगला. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालेले आहे आधीच, तर अशा विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, बीएमएस बीएचएमएस ची चॉईस फिलिंग केव्हा सुरू होणार आहे सर महाराष्ट्र स्टेट साठीची, तर ती लक्षात घ्या आठ तारखेला चालू होणार आहे. आठ तारखेपासून दहा तारखेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायची आहे. त्यानंतर रिझल्ट लागणार आहे बारा तारखेला आणि फिजिकल जॉईनिंग ज्यांचा नंबर लागेल अशा विद्यार्थ्यांसाठी तेरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. तेरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत आपल्याला अजून कॉलेजला ऍडमिशन घेता येतं मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर काय पुढे राऊंड टू पण दिलाय, पुन्हा सीट मॅट्रिक्स येणार कॅप राऊंड टू चा सत्तावीस तारखेला आणि राऊंड टू ची चॉईस फिलिंग करायची एकोणतीस तारखेपासून एक दहा तारखे एक एक तारखेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायची आहे. त्याचा रिझल्ट येणार आहे चार दहा दोन हजार पंचवीस आणि ऍडमिशनसाठी वेळ दिलेला आहे पाच दहा पासून ते दहा तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. हे आहे अशा पद्धतीने कॅप राऊंड वन आणि टू चा टाइम टेबल आहे. पुढचा ह्याचा सबस्क्रिप्ट टाइम टेबल नंतर येईल. ठीक आहे. अशा पद्धतीने काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, म्हणजे ते तुम्हाला मी महत्वाचे असतील तर तुम्हाला सांगेलच. फक्त रजिस्ट्रेशन वगैरे सर्वांनी करायचं आहे, चॉईस फिलिंग केल्याशिवाय तुम्हाला ऍडमिशन घेता येणार नाही. ह्या सर्व गोष्टी इथं सांगितलेल्या आहेत. Candidate allotted seat must complete document verification and reporting within the, ज्यांचा नंबर लागेल त्यांनी डॉक्युमेंट व्हेरीफाय वगैरे करून ह्या प्रोसेस करायचं. ठीक आहे, लक्षात घ्या. म्हणजे आता आपण काय बघितलेलं महत्वाचं काय आहे, विद्यार्थ्यांनी कॉन्सन्ट्रेट कुठून करणं गरजेचं आहे. आठ तारखेला चॉईस फिलिंग करायची, सीट मॅट्रिक्स आठ तारखेला येणार आहे, लगेच चॉईस फिलिंग करायची. हे झालं ग्रुप बी साठी. त्याच पद्धतीने ग्रुप सी साठी बघा टाइम टेबल आलेला आहे सेम ग्रुप सी साठी. आता याच्यामध्ये काय काय येणार आहे ग्रुप सी मध्ये, तर फिजिओथेरपी येणार आहे, ऑक्युपेशनल थेरपी येणार आहे, ऑडिओ अँड स्पीच लँग्वेज येणार आहे म्हणजे बीएसएलपी. ठीक आहे, या सर्व कोर्सेससाठीच आपल्याला आता महत्वाचा इथं टाइम टेबल काय दिलेला आहे हे लक्षात घ्या तुम्ही. याच्यामध्ये पण सेम दिलेलं आहे त्यांनी की रजिस्ट्रेशन वगैरे सुरुवातीला दिलेलं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन आपण सर्व विद्यार्थ्यांचे केलेत, ऑलमोस्ट सर्व विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन झाले, त्यामुळे डबल रजिस्ट्रेशन करण्याची काहीच गरज नाहीये. ज्या विद्यार्थ्यांनी केले नाही त्यांना अजून एक अपॉर्च्युनिटी मिळाली आहे. रजिस्ट्रेशन एक तारखेपासून चार तारखेपर्यंत, पेमेंट देखील चार तारखेपर्यंत करायचं आहे, डॉक्युमेंट अपलोड देखील चार तारखेपर्यंत करायचे आहे आणि मग मेरिट लिस्ट येणार नऊ तारखेला. आणि ग्रुप सी म्हणजे physiotherapy, occupational therapy, speech therapy या सर्वांसाठी जर तुम्हाला चॉईस फिलिंग करायची असेल तर ग्रुप सी ची चॉईस फिलिंग चालू होणार आहे मित्रांनो सीट मॅट्रिक्स आल्यानंतर बारा तारखेला, बारा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत. आठ नऊ दहा ला ग्रुप बी ची चॉईस फिलिंग आहे, बारा तेरा चौदा हे ग्रुप सी ची चॉईस फिलिंग आहे. लक्षात घ्या, ग्रुप सी ची चॉईस फिलिंग बारा तारखेला. ज्यांचे फोन येतात सर मला फिजिओथेरपीचं चॉईस फिलिंग केव्हा करता येणार आहे, तर बारा तारखेला तुम्हाला चॉईस फिलिंग चालू होणार आहे, चौदा तारखेपर्यंत चॉईस फिलिंग करताय. त्यानंतर त्याचा रिझल्ट सोळा तारखेला लागणार आहे. पुन्हा ऍडमिशन घेण्यासाठी सतरा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत आहे. मग काही विद्यार्थ्यांचा प्रश्न, सर ग्रुप बी आणि ग्रुप सी ची दोन्हीची चॉईस फिलिंग करता येईल का आम्हाला? शंभर टक्के तुम्ही दोन्हीचीही चॉईस फिलिंग करू शकता. असं नाही की ग्रुप बी ची केल्यानंतर ग्रुप सी ची करता येणार नाही, असं बिलकुल नाही. मग तुम्ही ही दोन्ही चॉईस फिलिंग करू शकता. त्याच्यानंतर इथं राऊंड टू चा दिलेला आहे आणि ऍडमिशन घेण्यासाठी सात तारखेपासून अकरा. राऊंड टू वगैरे हे पुढच्या गोष्टी आम्ही तुम्हाला नंतर सांगणारच आहे. त्यामुळे आता महत्वाचं काय आहे, काय सुरू आहे सध्या, तर ग्रुप बीचं महाराष्ट्राची चॉईस फिलिंग केव्हा चालू होणार आहे? आठ तारखेला चालू होणार आहे. रजिस्ट्रेशन ज्यांचे नसतील त्यांनी एक तारखेपासून करू शकतात चार तारखेपर्यंत. ग्रुप सी साठी बारा तेरा चौदा चॉईस फिलिंग आहे. रजिस्ट्रेशन ग्रुप सी साठी नसेल, आम्ही आधी केलं नव्हतं, मला आता करायचं आहे, तर रजिस्ट्रेशन देखील सेम एक तारखेपासून चार तारखेपर्यंत आहे. त्याच्यामुळे आताच चॉईस फिलिंग बिलकुल नाहीये. सध्या चॉईस फिलिंग बीएमएस ची कशाची चालू आहे सर? तर ऑल इंडिया काउन्सिलिंग चालू आहे, जे डबल ए ट्रिपल सी आयुषचं पोर्टल आहे ऑल इंडिया आयुष काउन्सिलिंग साठीचा, तर त्यांचं चॉईस फिलिंग रजिस्ट्रेशन चालू आहे, ज्याचं एकवीस हजार रुपये फीस आहे, वीस हजार डिपॉझिट असतं. आणि डीम्ड युनिव्हर्सिटी, पूर्ण संपूर्ण राज्यामधल्या डीम्ड युनिव्हर्सिटी ज्यांचं पंचावन्न हजारचं पेमेंट होतं, त्यांचं रजिस्ट्रेशन पेमेंट आणि सर्व प्रोसेस सध्या सुरू आहे. ज्यांना करायचं ते ऑलरेडी त्याची नोटीस आणि व्हिडिओ मी बनवलेलाच होतो. परंतु अनेक प्रश्न होते स्टेट काउन्सिलिंग बद्दल, तर स्टेटचा अजून बीएमएसचा काहीही प्रोसेस चालू नाहीये. चॉईस फिलिंग जेव्हा सुरू होईल आम्ही ग्रुपमध्ये कळवूच तुम्हाला. सध्या फक्त असा टाइम टेबल आलेला आहे. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांनी एक तारखेपासून करायचं आहे. रजिस्ट्रेशन सुरू झाल्यानंतर आम्ही आपल्या ग्रुपमध्ये कळवणारच आहे. या रिलेटेड काही अडचणी येत असतील तर आम्हाला वायब्रंटला कॉन्टॅक्ट करा. बीएमएसचा एक्झॅक्टली कट ऑफ काय असू शकतो, बीएचएमएस फिजिओथेरपी हे ऑलरेडी आम्ही सांगितले, त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या ग्रुपमध्ये सर्व शेअर केलेला आहे. लवकरच आपण कॉलेजची लिस्ट आणि कशा पद्धतीने आपल्याला पुढे जायचंय हा देखील पाचवी तुमच्यासमोर आम्ही मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी नव्याने व्हिडिओ बघत असेल या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक्स करायचं आहे, जेणेकरून इथून पुढचे सर्व महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, thank you so much.